हॅलो फ्रेंड्स, DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी रसरशीत बालुशाही कशी करायची तर त्याची रेसिपी आज बघणार आहोत. तुम्हाला बघून कळालेच असेल की ही बालुशाही किती मस्त झालेली आहे. तर याला लहरसुद्धा किती छान सुटलेले आहेत. तर याची रेसिपी आपण आज बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मी अशा प्रकारे वाटी घेतलेली आहे. या वाटीने मी आता दोन वाटी मैदा घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी वाटीचं प्रमाण तुम्हाला सांगत आहे. तर अशा पद्धतीने दोन वाटी आपल्याला मैदा घ्यायचा आहे. आता थोडंसं मीठ टाकायचं आहे, त्याच्यामुळं काय होतं बालुशाही थोडी टेस्ट होते. तर त्याच वाटीने मी काय करणार आहे, थोडंसं आपल्याला वन फोर्थ कप तूप घ्यायचं आहे आणि हे तूप आपल्याला छान मैद्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे छान आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी छान हे मिक्स करून घेत आहे. तर यामध्ये आता आपल्याला एक चमचा बेकिंग पावडर टाकायचा आहे आणि हे सुद्धा आपल्याला छान मळून मळून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं मळून मळून घेतल्यामुळं काय होतं, तूप आणि बेकिंग पावडर या पिठाला छान लागली जाते आणि अशा पद्धतीचा आपला गोळा झाला पाहिजे. म्हणजे सगळं तूप या पिठाला लागलेलं आहे असं आपल्याला होत समजतं. तर अशा पद्धतीने मी पाणी टाकून हे पीठ मळून घेणार आहे. आपल्याला पीठ चपातीसारखं मळायचं नाही आहे, तर असं नुसतं एकवटून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं काय होतं, एकवटून घेतल्यामुळं काय होतं, आपल्या बालुशाहीला छान अशा लेहर्स पडतात. तर अशा पद्धतीने मी आपल्याला अशा पद्धतीने मी हे पीठ एकवटून घेत आहे. तर फक्त असं जोडून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने हे पीठ मी आता पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवून देणार आहे. आपलं पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण पाक करून घेणार आहे. तर मी यामध्ये पाऊण वाटी त पाणी टाकलेलं आहे आणि दीड वाटी साखर टाकलेली आहे. तर आपली बालुशाही टेस्टला छान व्हावी म्हणून मी यामध्ये केसरच्या पाकळ्या टाकत आहे. तर अशा पद्धतीने वेलची आपल्याला थोडीशी फोडून यामध्ये टाकायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हा आपला पाक आपण करत आहोत. तर तुम्ही बघू शकता हा आपला पाक पूर्ण साखर विरघळलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला गुलाबजामुनपेक्षा थोडासा म्हणजे गुलाबजामुनला जसा पाक लागतो त्याच्यापेक्षा थोडासा थिक करायचा आहे. तुम्ही बघू शकता एक तार म्हणजे अशा पद्धतीचा पाक आपल्याला करून घ्यायचा आहे. आता या पाकाला मी ठेवून देणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशी एक तार झाली पाहिजे. तर याच्यावर झाकण ठेवून आपण हा पाक ठेवून देणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपले पंधरा ते वीस मिनटं हे पीठ छान भिजलेलं आहे. तर अशा पद्धतीने याला मी तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने हे पीठ मळत आहे. याच्यामुळं काय होतं, आपल्या जे बालुशाही आहेत ना यांना लहेर छान येतात. आणि अशा पद्धतीने मी ही बालुशाही छोटे छोटे गोळे करून जर मध्ये तुम्हाला लाटण्याने छिद्र करायचं असेल तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने मी हे छान बालुशाही करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी याला बालुशाही करून घेत आहे. तर सर्व बालुशाही मी करून घेतलेले आहे. आपलं इकडं तेलसुद्धा छान गरम होत आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा मी थोडासा गोळा तुम्हाला टाकून दाखवते की आपला गोळा हळूवार वर आला. तर अशा पद्धतीने हे मी सर्व बालूशाही आपल्याला टाकायचं आहे. आपल्याला तेल जास्त गरम करायचं नाही आहे, मीडियम गरमवरच आपल्याला हे बालूशाही छान तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता एक पाच मिनिटांनी बालूशाही अशा पद्धतीने किती छान लहर आलेले आहेत. अशा पद्धतीने लहर आले आणि बुडबुड्या कमी झाले की आपण याला पलटणार आहोत. तर अशा पद्धतीने मी पलटून घेणार आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा अशा पद्धतीने पाच मिनिटांनंतर आपल्याला पलटून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला मोठा करून अशा पद्धतीने एक दोन मिनटं तळून घ्यायचे आहेत ह्या बालूशाही. तर तुम्ही बघू शकता आपल्या बालूशाही किती छान झालेल्या आहेत. आता या गरम पाकामध्येच आपल्याला या बालूशाही टाकायचं आहेत, म्हणजे कसं पाक आतपर्यंत छान मुरतो. तर दोन्ही साईडने मी एक दोन मिनटं दोन मिनटं असा हा बालूशाही फिरवून घेतलेली होती. तर ही आता प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व बालूशाही करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता ही आपली बालूशाही किती मस्त झालेली आहे आणि किती छान रसरशीत झालेली आहे. तर ही रेसिपी खूप छान होते. तुम्हाला मी एक बालूशाही तोडून दाखवते की आपला रस किती छान मध्येपर्यंत गेलेला आहे आणि आपली बालूशाही किती छान खुसखुशीत झालेली आहे हे तुम्हाला कळतच असेल आणि दिसतसुद्धा असेल की आपली बालूशाही किती मस्त झालेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ही मला कमेंटमध्ये सांगा. तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.
तर रक्षाबंधनसुद्धा येत आहे, तर अशी रसरशीत खुसखुशीत बालुशाही तुम्ही ट्राय करू शकता.